याच्यामध्ये हायड्रॉलिक मशीन सेकंड नंबर, हायड्रॉलिकमध्ये सेमी ऑटोमॅटिक मशीन. याच्यामध्ये आपण ॲटोवरती जर प्लॅन केलात तर टायमिंग सेट करून अप डाऊन करू शकतो. दुसरी गोष्ट आहे, ह्याच मशीनला मॅन्युअलमध्ये जर करायचं झालं, स्विच ऑपरेटिंग राहतं, फिटिंग टेम्परेचर कंट्रोलर डायरेक्टली दिले जातात. आणि इथे जर बघितलं तर डाय आपण इझिली सेंटर नट काढलात तर डाय रिमूव्ह होते. रिमूव्ह झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये डिश, द्रोण, पत्रावळी, कप्पा थाळी, डायमंड प्लेट सर्व प्रकारच्या डाईज आपण चेंज करू शकतो.
तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष मांडवकर पुन्हा एकदा स्वागत करतो गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पिंपरी चिंचवड येथील JK enterprises येथे भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि आज आपण घरगुती व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणाऱ्या मशिनरी म्हणजे पत्रावळी बनवण्याची मशीन, त्याच्यानंतर द्रोण बनवण्याची मशीन, त्याच्यानंतर कापूर किंवा अगरबत्ती यासारख्या मशिनरींबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटवर नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजूनही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा देत असतो. नमस्कार सर.
नमस्कार.
गोष्ट व्यवसायाची या माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर सर्वप्रथम आपला परिचय करून द्या.
माझं नाव अमर चौगुले, कंपनीचं नाव आहे JK enterprises, Talwade, Pune.
तर आता आपण बघितलं तर तुम्ही वेगवेगळ्या पेपर प्लेटच्या वगैरे मशीन बनवता, तर त्या कोणकोणत्या प्रकारच्या असतात?
बरोबर. बघा सर, ॲक्च्युली याच्यामध्ये जर बघायला गेलं पेपर प्लेटमध्ये जवळपास 5 ते 6 प्रकारच्या मशिनरी येतात. जसं की बेसिकली तुम्हाला हायड्रॉलिकमध्ये येतात आणि क्रँक बेस मशिनरी येतात किंवा बफेट प्लेटमध्ये मशीन्स येतात.
ओके.
तर त्याच्यामध्ये जर तुम्ही मशिनरीच्या याच्यामध्ये तुम्हाला प्रोडक्शन की ऑल इन वन एकाच मशीनमध्ये जरी करायचे असतील, जसं की द्रोण आहे, डिश आहे, पत्रावळीमध्ये प्लेन थाळी, कप्पा थाळी, डायमंड प्लेट, या सर्व प्रकारच्या एका मशीनमध्ये सुद्धा प्रोडक्शन करू शकता तुम्ही. अशाही प्रकारच्या वेगवेगळ्या टाईपमध्ये मॅन्युअल, सेमी ऑटोमॅटिक, ॲटोमॅटिक अशा प्रकारे सर्व टाईपमध्ये मशिनरी भेटून जातील तुम्हाला. पेपर प्लेटमध्ये जर प्रोडक्शन करायचं झालं, द्रोण आणि डिश, द्रोणमध्ये तुम्ही छोटे 4 इंचपासून ते आपण 9 इंचपर्यंत प्रोडक्शन करू शकतो. तर सेम मशीनमध्ये आपल्याला डाय चेंज करायचे, डाय चेंज केलात तुम्ही डिशमध्ये जर गेलात, छोट्या 3 इंचच्या जो डिशमधून जे आपल्याला नाश्ता प्लेटसाठी जे यूज होतात त्याच्यापासून मोठ्या प्लेटपर्यंत याही यूज करू शकता. आणि जेवणाच्या प्लेटमध्ये जर करायला गेलात तर तुम्हाला हे प्लेन थाळी, डायमंड प्लेट, याच्याचमध्ये येईल तुम्हाला कप्पा प्लेट, जे की आपण 3 कप्पेवाली येते, 4 कप्पेवाली येते, वेगवेगळ्या साईजेसमध्ये आपण डाया चेंज करू शकतो. हवं त्या टाईपमध्ये प्रोडक्शन घेऊ शकता आणि सर्व मशिनरी जे आहेत तुम्हाला सिंगल फेजमध्ये घरगुती लाईटवरती चालवू शकता.
ओके, म्हणजे हे आपण घरातल्या घरात व्यवसाय सुरू करू शकतो याच्यामध्ये.
एक्झॅक्टली.
याच्यामध्ये पेपर प्लेट सोडून कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आहेत तुमच्याकडे?
जसं बघितलं सर तुम्ही, जसं की आपल्या पेपर प्लेटच्या मशीन्स आहेत, तर आपल्याला असं पण आहे की पेपर प्लेटच्या एका मशीनमध्ये वेगवेगळे व्यवसाय पण करू शकता.
ओके.
जसं की आहे तुम्हाला इथं स्क्रबर, भांडी घासणीचा चोथा आणि पेपर प्लेट. अजून याच्यामध्ये एक येतं स्लीपर चप्पल. हे तीन कॉम्बिनेशन एकाच मशीनमध्ये भेटून जाईल तुम्हाला. आणि याच्या व्यतिरिक्त स्पेसिफिक तुम्हाला scrubber packing, toothbrush packing, dry fruit packing याच्यामध्ये काही व्यवसाय करायचा असेल तर त्या पद्धतीच्याही मशिनरी मॅन्युअलपासून ॲटो मशिनरीपर्यंत आपल्याकडे सर्व टाईपच्या अवेलेबल आहेत. याच्याच व्यतिरिक्त आपल्याकडं चहाचे कप जे चहा पिण्यासाठी यूज होतात, त्याच्यामध्ये 50-55 mlपासून 100 mlपर्यंतचे यूज होतात. किंवा कोल्ड्रिंक्सचे जे कप आहेत आपले, जे की आपण पाण्यासाठी यूज करतो, 100 mlपासून 350 mlपर्यंत पेपर कपमध्येही आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं कापूर बनवायच्या मशिनरी भेटतील तुम्हाला. टॅबलेट सायझेस तुम्हाला जशा हव्या त्या टाईपमध्ये आपण डाईज तुमच्या रिक्वायरमेंटनुसार चेंज करू शकतो किंवा जसे हवे तशी बनवूही शकता तुम्ही. त्याच्यानंतर येते इडिबल कपमध्ये, बिस्किट कपमध्ये, जो की तुम्ही चहा पिऊन कप खाऊ शकता.
ओके.
अजून जर मशिनरीच्या बाबतीत म्हणसाल तर जशी तुमची कस्टमाइजची रिक्वायरमेंट असेल की याच्यामध्ये पाणीपुरी मेकिंग हवं, पापड मेकिंग हवं, स्लीपर चप्पलमध्येही मॅन्युअलपासून ॲटोपर्यंत सर्व टाईपचे मशिनरी भेटतील तुम्हाला. अदर याच्यामध्ये अगरबत्ती आहे, कापूर आहे, जशी रिक्वायरमेंट असेल तशा पद्धतीने ही मशिनरी भेटून जातील. पेपर प्लेट मशीन टाईपमध्ये आपण जसे बघितल्या त्याच्यानुसार याच्यामध्ये एक येते डबल डाय, ज्याच्यामध्ये आपण एक साईडला द्रोण आणि एक साईडला पत्रावळी चालवू शकतो किंवा दोन्ही साईड द्रोण चालवू शकतो. याच्यामध्ये सर्वसाधारण एका तासामध्ये तुमचं प्रोडक्शन 1800 ते 2000 पीस निघतात आणि fully automatic single roll back साईडला लागले जातात. ॲटोमध्ये सिंगल फेज चालते. याच्यामध्ये डाय आपण द्रोण आणि पत्रावळीचे ह्या दोन डाय चेंज करू शकतो. याच्यामध्ये हायड्रोलिक मशीन सेकंड नंबर, हायड्रोलिकमध्ये सेमी ॲटोमॅटिक मशीन. याच्यामध्ये आपण ॲटोवरती जर प्लॅन केला तर टायमिंग सेट करून अप डाऊन करू शकतो. दुसरी गोष्ट आहे, ह्याच मशीनला मॅन्युअलमध्ये जर करायचं झालं, स्विच ऑपरेटिंग राहतं, हिटिंग टेम्परेचर कंट्रोलर डायरेक्टली दिले जातात. आणि इथे जर बघितलं तर डाय आपण इझिली सेंटर नट काढलात तर डाय रिमूव्ह होते. रिमूव्ह झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये डिश, द्रोण, पत्रावळी, कप्पा थाळी, डायमंड प्लेट सर्व प्रकारच्या डाईज आपण चेंज करू शकतो. इवन सेम मशीनमध्ये तुम्ही स्क्रबर पॅकिंग आणि स्लीपर चप्पल याच मशीनमध्येही करू शकता. एकाच मशीनमध्ये मल्टिपल ऑप्शन भेटतील. त्याच्यानंतर तिसरी मशीन येते त्याच्यामध्ये हायड्रोलिक लिव्हर ऑपरेटेड. याच्यामध्ये तुम्ही मॅन्युअली हातामध्ये वर्क करू शकता अप अँड डाऊनसाठी. याच्यामध्ये सेम आहेत की डाय आपण सर्व प्रकारच्या चेंज करू शकता याच्यामध्येही. याच्यामध्ये तुम्हाला हवं तसं की खाली बसून हवं असेल, वरती चेअरवरती बसून हवं असेल, स्टँड हवं असेल तर सर्व प्रकारचे याच्यामध्येही मशिनरीमध्ये उपलब्ध आहेत आणि डाही चेंज करू शकता सर्व टाईपच्या.
आणि पेपर प्लेटसाठी लागणारा जो कच्चा माल आहे तर तुम्हाला मॅन्युअल, सेमी ॲटोमॅटिक मशीन जर असेल तर अशा कटशीट पेपरमध्ये येतो. आणि तेच जर तुम्हाला ॲटोमॅटिक मशीन घेतलात तर रोल फॉर्ममध्ये येईल तुम्हाला या पद्धतीने. याच्यामध्ये ग्रीन येतो, सिल्वर येतो, वेगवेगळे मल्टी कलर ऑप्शन भेटून जातील तुम्हाला मटेरियलमध्ये. आणि स्लीपरचं याच्यामध्ये दाखवायचं म्हणलं स्लीपरच्या शीट दाखवू शकता तिथे तुम्ही. हे असे डाय असते स्लीपरमध्ये आणि याच्यामध्ये बेल्ट फक्त लावलात तर स्लीपर तुमची रेडी होते सेम मशीनमध्येच. याच्यामध्ये बफेट प्लेटमध्ये पण तुम्हाला ॲटोमॅटिक मशीन भेटेल. याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली मटेरियल जे आहे रॉ मटेरियल या पद्धतीने इथे ठेवू शकता. हे अशा जाड वगैरे पुट्ट्यामध्ये येईल बफेटमध्ये. इथे डायरेक्टली ठेवलात तर डबल डायमध्ये तुम्ही प्रोडक्शन करू शकताय, ॲटोमध्ये भेटून जाईल. त्याच्यामध्ये तासामध्ये 2000 ते 2500 पत्रावळी निघते. आणि यामध्ये डाय जर बघायला हिटर हे आहेत मशीन डायचे हिटर, आणि हे सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या सायझेस इंचेसनुसार डाईज भेटून जातील तुम्हाला. तर याच्यामध्ये पेपर प्लेटचं जशा पद्धतीने बघितलं तुम्ही, त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याकडे पेपर कप मशीनमध्ये पण अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही चहाचे ग्लास, चहाचे कप असतील, कोल्ड्रिंकचे ग्लास असतील, हे अशा प्रकारे मशीन राहते ॲटोमध्ये. इकडे रॉ मटेरियल टाकला जातो, तर सिंगल फेजमध्ये किंवा थ्री फेजमध्ये दोन्ही अवेलेबल होऊन जाते. बेसिकली तुम्हाला मशीनमध्ये जे पर मिनिटचं स्पीड आहे ते एका मिनिटामध्ये 50 ते 60, मॅक्सिमम तुम्हाला 100 पर मिनिटच्या स्पीडनुसार मशिनरी अवेलेबल होतील. तर याच्यानंतर पेपर कप नंतर आपल्याकडे एक नवीन मशीन म्हणजे इडिबल कपमध्ये आहे, जे की चहा पिऊन तुम्ही कप खाऊ शकता. जसे तुम्हाला कप दाखवतो, याच्यामध्ये मशिनरीमध्ये आपल्याकडे मॅन्युअल मशीनपासून हायड्रॉलिक मशिनरीपर्यंत आहेत. कप अशा पद्धतीचे राहतील तुम्हाला. आणि याच्यामध्ये टेस्टला तुम्हाला जशा पद्धतीचे पाहिजे फ्लेवर वगैरे ॲड करू शकता, इसेन्स ॲड करू शकता. त्याच्यामध्ये डाय जर बघायची झाली तुम्हाला, डाय पण तुम्हाला मल्टिपल साईज जशी तुमची रिक्वायरमेंट असेल की बाबा 55, 65, 75 जशी रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने आपण डायही बदलू शकतो. मशिनरीमध्ये अशा टाईपमध्ये हायड्रॉलिक मशीन, आता ह्याचं वर्क चालूच आहे. <clears throat> Complete जर मशीन याच्यामध्ये बघायला गेलात तर अप डाऊन जे आहे कम्प्लिटली हायड्रॉलिक सेमी ऑटोमॅटिकमध्ये वर्किंग होतं. आणि याच्यामध्ये मॅन्युअल तीस दुसरा ऑप्शन आहे आणि ॲटोमॅटिक, अशा तीन टाईपचे मशिनरी भेटतात तुम्हाला. तर याच्यामध्ये आपण अजून एक मशीन बघू शकतो, एक कापूर मशीनमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. कापूरचे टॅबलेट साईजमध्ये तुम्हाला राऊंड, स्क्वेअर किंवा टॅबलेट शेपमध्ये जसं शेप वगैरे काही चेंज करायचं असेल तशा पद्धतीने डाय आपण इथे चेंज करू शकता. सिंगल फेज मशीन राहते. याच्यामध्ये स्पेस वगैरे जर म्हणसाल तर मशीनमध्ये तुम्हाला 2 बाय 2ची जागा लागेल. कापूरचे जसे आहे, जसं घरगुती कापुरासाठी लागतं तसं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला अगरबत्ती मेकिंग मशीनमध्ये पण आहेत, त्यामध्ये पण तुम्हाला मॅन्युअल, ॲटो दोन्ही टाईपमध्ये मशिनरी भेटून जाते.
तर याच्यामध्ये सर्व टाईपच्या मशिनरी ज्या आहेत आपल्याकडे, तर आपण सर्व मशीन ज्या आहेत त्या कस्टमर रिक्वायरमेंटनुसार कस्टमरच्या बुकिंगवरती मशिनरी बनवतो आपण ऑर्डरप्रमाणे. त्याच्यामध्ये रेडी स्टॉक नसतो आपल्याकडे. त्याच्यानुसार बुकिंग कन्फर्मेशनसाठी आपल्याला 10% ते 50% अमाऊंट लागेल. त्यानंतर तुमची मशीन रेडी झाली की 8 ते 10 दिवसाचा डिस्पॅच टाईम राहतो. रेडी झाली की तुम्हाला इथे बोलवलं जातं, ट्रायल दिली जाते मशीनची. मशीनची ट्रायल दिल्यानंतर तुमच्या जागेवरती मशीन पोचली जाईल. तिथे आल्यानंतर तुम्हाला आपला माणूस येईल जागेवरती, तुम्हाला ट्रायल आणि ट्रेनिंग या दोन्ही गोष्टी प्रोव्हाइड करतो. आणि त्याच्यामध्ये एक वर्षामध्ये तुम्हाला 4 सर्व्हिस फ्री ऑफ कॉस्ट भेटतात, ज्या की तुम्हाला लागेल त्यावेळी तुम्ही बोलवू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही मशीनबद्दलची माहिती किंवा काही कंप्लेंट असेल किंवा काही प्रोडक्टबद्दल मटेरियल बाबतीत जर असेल तर त्या रिलेटेडही सर्व आपण रॉ मटेरियल, मार्केटिंग याच्याही डिटेल कंप्लेंटमध्ये देऊ तुम्हाला कशा पद्धतीने ज्या हव्या तशा.